श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
येळकोट येळकोट.
पंढरपूरमध्ये राज्यव्यापी आंदोलनामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून आता धनगर बांधव जागा झालेला आहे. आज त्याच अनुषंगाने हा कोल्हापूर रस्ता, सांगोला रस्ता, सोलापूर रस्ता.
शेखर बंगाळे असतील, आमचे संतोष सर असतील, ह्या भागातील नियोजन आपल्या समाज बांधवांनी केलेलं आहे. यात आहे याच्या अगोदर कोल्हापूर रस्ता मंगळवेढा हा त्या ठिकाणी आपण अडवला तर तो आंदोलन त्या ठिकाणी झालं. त्यानंतर अक्कलकोट रोडला आहे. आज वेगवेगळ्या भागामध्ये जिल्ह्यामध्ये आंदोलन होत असताना जे आपले धनगर बांधव गेले पंधरा दिवस झालं आपल्या जीवाची बाजू लावून प्राण गेला तर बेहतर पण आरक्षण मिळालं पाहिजे अशा भूमिकेतून त्या ठिकाणी धनगर बांधवाचे आमचे सहा बांधव गेले पंधरा दिवस झालं उपोषण करतायत. त्या उपोषण करताना जी आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रभर आज आंदोलन रस्त्यावर उतरून आपण धनगर बांधव करताय. आपण सगळे बघताय की प्रत्येक वेळेस असं वाटतं की आता आपण जवळ गेलोय, आपल्याला आरक्षण मिळणार आहे. आणि मिळाल्यानंतर अनेक वेळा उपोषण आपण माघार घेतलं, अनेक वेळा आपण आंदोलन माघार घेतलं, पण ह्या ठिकाणी सरकार, ज्या सरकारने आपल्याला शब्द दिला, आज राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे, देशामध्ये त्यांचं सरकार आहे, आणि म्हणून आता सगळ्यांना वाटतंय की आपलं आंदोलन झालं पाहिजे. आपल्या आंदोलनाची भूमिका, आपल्या आंदोलनाचे जे ज्येष्ठ लोकांनी मार्गदर्शन सांगितलं त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरतोय. गेले पन्नास वर्ष झालं ही मागणी आहे, अंमलबजावणी फक्त झालं पाहिजे अशी सगळी मागणी असताना अनेक वेळा आंदोलनकारांना वाटलं की आता आपलं आंदोलन यशस्वी होत आहे. पण मामा, आता जे आंदोलन आहे अभी नाही तो कभी नाही. तुम्हाला सगळ्याला विनंती आहे की सरकार इकडे मराठा आरक्षण जे आहे ते बांधव रस्त्यावर आहेत.